काय काय नाही केलं नाही का आपण?
हो ना, आयुष्यात असंही काही होईल हे कधीच वाटलं नव्हतं.
मला तर अजून बी आठवतं.
आई, मला नाही करायचंय हे लग्न.
अगं असं काय करतेयस?
असं काय म्हणजे याच्याशी लग्न करू मी?
थोडं हळू बोल ना.
शी, धोतर नेसून आलाय तो मला बघायला.
अगं
आई अगं कसा आहे ग तो?
धोतर नेसून आला असला तरी काय झालं, तो चांगला मुलगा आहे.
आई अगं हे बघ आई, मी काय साडी वगैरे नेसणार नाहीये.
अगं ऐकशील का माझं जरा?
जमलं तर ठीक आहे, नाही तर जाऊ दे. काय तर म्हणे मंगेश. हं?
ऐ, अरे तिले स्टँडर्ड आहे, मला हो नाही म्हणायची. चल.
अरे ढोकळा लय भारी आहे, तू खा खा.
अरे उपाशी.
रूप तुझ देखण नजरेन हेरल, बीज पिरमाच तुझ्या मनामध्ये पेरल. हो रूप तुझ देखण नजरेन हेरल, बीज पिरमाच तुझ्या मनामध्ये पेरल. मन लागना कुठ खुळावल पार ग, कुठ मळव फाळली हरवल भान ग, हरवल भान ग. मन माझं असं कस वेड्यावानी वागल, लाज विसरून खुळ तुझ्या माग लागल. मन माझं असं कस वेड्यावानी.